माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या मासाहेब Jijau व अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या मातीत कसं जगावं हे शिकवल्यानंतर या मातीच्या कणाकणाला कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, या तीनही महान विभूतींना मी आराध्या गजानन ठाकरे मानाचा मुजरा करते. मासाहेब Jijau यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजी जाधव व म्हाळसादेवी यांच्या पोटी झाला. त्यांना लहानपणीपासूनच दानपट्टा चालविणे, घोडसवारी करणे, राजनीती व इतर राजकारभारातही प्रावीण्य मिळवलेच होते. खरं सांगितलं गेलं तर Jijau हे साधारण स्त्री कदापि नव्हत्या, ज्यांनी प्रत्येक माणसात स्वाभिमान भिनवला, ज्यांनी प्रत्येक मावळा शिवाजी घडवला. मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. जुन्नरनगर आंबेगाव येथे दुष्काळाचं सावट पडलं होतं. जनावरं पोरकी झाल्यासारखी रानोवानी भटकत होती. शेतकरी कष्टकरी अन्न पाण्याविना मरण घाईला उतरला होता. तेवढ्यातच शिवनेरीच्या टोकावरून बाळराजे निहाळते झाले आणि मासाहेबांना प्रश्न केला, हे कोण लोक आहे मासाहेब, हे कोण लोक आहे? मासाहेब उत्तरल्या, हा बळीराजा आहे राजे, बळीराजा. बळीराजा? राजा काय असा असतो? मासाहेब गंभीर होऊन उत्तरले, खऱ्या अर्थानं हाच खरा बळीराजा आहे राज. पण वामनानं याच्या डोक्यावर जेव्हापासून पाय ठेवला तेव्हापासून ही रयत पोरकी झाली राज, ही रयत पोरकी झाली. महाराज म्हणतात, नाही मासाहेब नाही, मी मिळवीन ते राज्य, मी घडवीन ते राज्य, मी होईल तो राजा. अवघ्या 7 वर्षांचे बाळराजे, काय ती समज, काय ती उमेद, कुठून आली असेल होई समज. बाळराजे पण मातीचाच गोळा होता ना, पण त्यांना आकार दिला तो मासाहेबांनी, मासाहेबांच्या संस्कारांनी. नाही घडले इथे दुसरे शुभा, ही जरी या मातीची खंत आहे. नाही घडले इथे दुसरे शुभा, ही जरी या मातीची खंत आहे. पण मासाहेब तुमचे विचार अजूनही मनामनात जिवंत आहे, अजूनही मनामनात जिवंत आहे. सुशिरो मातृपुण्यैन पितृपुण्यैन चतुरता दांतोमे आत्मपुण्यैन वंशपुण्यैन सौभाग्यता. शीलवान पुत्रास जन्माला घालण्याची ताकद मातेनं दिलेल्या संस्कारातच असते आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे मासाहेब Jijau. आई हीच पहिली गुरु असते हे मासाहेब व महाराजांच्या बाबतीत एकदम तंतोतंत खरे होते. ज्या आईने आपल्या पुत्राच्या जन्माच्या आधीच त्याच्या जगण्याची योग्य दिशा ठरविली असेल ती आई जगावेगळीच असेल, नाही का हो? प्रतिकूल परिस्थितींवर मात करून मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविले. मासाहेबांनी या महाराष्ट्राला काय दिले? तर मासाहेबांनी या महाराष्ट्राला संस्कार दिले.
मासाहेबांनी या महाराष्ट्राला नैतिक वरदान दिलेले आहे. मासाहेबांनी या महाराष्ट्राला नीतिमत्ता दिलेली आहे. मासाहेबांनी या महाराष्ट्राला संस्कार दिलेले आहे. आजवर महाराजांनी किती गडकिल्ले जिंकले, पण अन्य धर्मांची प्रार्थनास्थळे उद्ध्वस्त केल्याची एकही घटना इतिहासात नाही. आजवर महाराजांनी किती लढाया जिंकल्या, पण परस्त्रीवर अन्याय अत्याचाराची एकही घटना इतिहासात नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जय शिवराय म्हणण्याच्या आधी जय Jijau हे नाव आपसुकच आपल्या मुखातून बाहेर पडते. हरणाची गती आणि वाघाची छाती, हरणाची गती आणि वाघाची छाती, कारण मा जिजाऊंची तशी शिकवणच होती, तशी शिकवणच होती. अफजल खान प्रसंगातील तुम्हाला एक किस्सा सांगू इच्छिते. अफजल खानासारखं धिप्पाड संकट या महाराष्ट्रावर चालून आलेलं होतं. तेव्हा रायबा शिवरायांना म्हणतात, महाराज आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावे. तेव्हा Jijau उद्गारतात, नाही रायबा, शिवबा केवळ आमचे पुत्र नाही तर अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. एक वेळ आम्ही आमचा पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. मा Jijau तुम्ही शिकवली अस्मिता आणि स्वाभिमान. मा Jijau तुम्ही शिकवली अस्मिता आणि स्वाभिमान. गौरवशाली इतिहासातील मा Jijau एक सोनेरी पान, एक सोनेरी पान. आजची आई कशी असावी? आपल्या मुलांसाठी फार मोठी इस्टेट कमवण्यापेक्षा ते आयुष्यात कधी फर्स्ट रेट तर होणार नाही ना, याची काळजी घ्या. आजच्या आयांना मुलांचा अभ्यास घ्यायला वेळ नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पण तेच जर कोणत्या महाराजांनी सांगितले बेलपत्र घ्या, त्यावर मध लावा, ते देवाला चढवा, तर ते त्या लगेचच करतील, तिथे जाऊन गर्दी करतील. म्हणूनच मला माझं म्हणणं आहे की धार्मिक बना पण धर्मभोळे बनू नका. गाजविला प्रतापजीने झुकविली गुलामशाही, गाजविला प्रतापजीने झुकविली गुलामशाही. धन्य धन्य ती Jijau, त्या शिवबाची आई, त्या शिवबाची आई. तसेच International jijau warrior YouTube चॅनलद्वारा Jijau ही आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पोहोचलेली आहे. जय Jijau, जय शिवराय.